जय महाराष्ट्र मित्रांनो, महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार योजनेमार्फत राबवल्या जाणाऱ्या बांधकाम कामगार योजनेची तुम्ही जर नोंदणी केली असेल किंवा रिन्युअल जर केलं असेल तर तुम्हाला बांधकाम कामगार योजनेमार्फत आर्थिक योजनेचा लाभ घेता येतो. आता आर्थिक योजना तर भरपूर आहेत, पण त्यातही तुम्हाला स्पेसिफिकली Scholership चा लाभ घ्यायचा असेल तर त्यासाठी कोणकोणती डॉक्युमेंट लागतात ते मी या व्हिडिओमध्ये सांगितले आहे. हा व्हिडिओ पाहून तुम्ही जर डॉक्युमेंट कलेक्ट केले असतील तर आता आपण पाहूयात बांधकाम कामगार योजनेमार्फत राबवल्या जाणाऱ्या शिष्यवृत्तीचा ऑनलाईन क्लेम कसा करायचा. मित्रांनो, सुरुवातीला तुम्हाला mahabocw.in या वेबसाईटवरती जायचं आहे. याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा भेटेल. वेबसाईटवरती गेल्यानंतर तुम्हाला दुसरा कॉलम दिसेल, तो म्हणजे construction worker apply online for claim हा कॉलम दिसेल. यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. याच्यानंतर लोडिंगमध्ये तुम्हाला दुसरा टॅब ओपन होईल, त्यामध्ये तुम्हाला न्यू क्लेम आणि अपडेट क्लेम हा दिसेल. त्यामध्ये तुम्हाला फर्स्ट न्यू क्लेम यावरती क्लिक करायचं आहे आणि याच्यानंतर तुम्हाला रजिस्ट्रेशन नंबर टाकून प्रोसीड टू फॉर्मवरती क्लिक करायचं आहे. यानंतर तुम्हाला नोंदणीसाठी जो तुम्ही मोबाईल नंबर दिला होता त्या नंबरवरती तुम्हाला OTP जाईल, तो OTP तुम्हाला या ठिकाणी सबमिट करायचा आहे. व्हॅलिडेट OTP वरती क्लिक करून तुम्ही सबमिट करायचं आहे. यानंतर तुमचं प्रोफाईल दिसेल, ज्यामध्ये तुमचा सर्व स्टेटस दिसणार आहे. तुमची नोंदणी स्थिती काय आहे, ॲक्टिव्ह आहे, पेंडिंग आहे किंवा रिन्युअल आहे, ते सर्व तुम्हाला या ठिकाणी दिसणार आहे. यानंतर तुमचं जे तपशील आहे तो तुम्हाला दिसणार आहे. नंतर खाली बघायचं आहे तुम्हाला योजना श्रेणी निवडा, यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि यानंतर तुम्हाला फर्स्टला जे एज्युकेशनल वेलफेअर स्कीम आहे त्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि तुम्हाला दुसऱ्या टॅबमध्ये तुम्हाला या ठिकाणी दुसऱ्या साईडला तुम्हाला योजना निवडायची आहे. आता विद्यार्थ्याच्या पात्रतेनुसार तुम्हाला योजना निवडायची आहे. आता सुरुवातीला तुम्हाला या ठिकाणी मुलांचे नाव हे टाकायचं आहे, त्याचा आधार नंबर, त्याचे वय टाकायचं आहे, त्यानंतर त्याची इयत्ता कितवी आहे, जो त्या इयत्तेमध्ये किंवा स्टँडर्डमध्ये शिकत आहे ते तुम्हाला टाकायचं आहे. त्यानंतर त्याचे शाळेचे नाव, स्कूल नेम टाकायचं आहे. आधार कार्डनुसार त्याचा जो ॲड्रेस आहे तो तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे. त्यानंतर त्याचे शिक्षण मंडळ किंवा एज्युकेशन बोर्ड जे आहे ते तुम्हाला टाकायचं आहे. आता या ठिकाणी तुम्हाला बघायचं आहे, या ठिकाणी डॉक्युमेंट कोणकोणती लागणार आहे या योजनेचा लाभ घेण्यासाठी. तर या ठिकाणी डॉक्युमेंट कोणते आहेत ते तुम्ही चेक करून घ्या. सर्वात प्रथम अपलोड करायचं आहे तुम्हाला 75% शाळेमध्ये जी उपस्थिती आहे ती उपस्थितीचे प्रमाणपत्र. यानंतर आहे चालू शैक्षणिक वर्षाचे बोनाफाईड, त्यानंतर पाल्याचे जे आधार आहे ते आधार, त्यानंतरचं चौथं डॉक्युमेंट आहे शिधापत्रिका. हे शिधापत्रिका अपलोड करून झाल्यानंतर डॉक्युमेंट व्हेरीफाय करून घ्यायचं आहे. डॉक्युमेंट व्हेरीफाय झाल्यानंतर तुम्हाला एक नोट दिसेल, ती नोट व्यवस्थित वाचून घ्या, समजून घ्या. आता या ठिकाणी काय सांगितलेलं आहे, कामगाराने निवडलेली दिनांक आणि नियुक्ती पत्रातील जी दिनांक आहे त्यामध्ये तफावत असल्यास नियुक्तीपत्र प्रोफाईलवरून डाउनलोड करायचं आहे. त्यासाठी तुम्हाला click to load verification date किंवा व्हिजिटिंग डेट यावरती क्लिक करायचं आहे.
मित्रांनो, या ठिकाणी आता तुम्हाला व्हिजिटिंग डेट सिलेक्ट करायची आहे, म्हणजेच कामगार सुविधा केंद्राला भेट देण्यासाठी तारीख निवडायची आहे. आता एक गोष्ट लक्षात ठेवा, जे केसरी कलरचं डेट आहे, जे दिनांक आहे, त्या दिनांकाला तुम्हाला भेट देता येणार नाही, म्हणजे त्या पूर्ण दिवसाचा कोटा पूर्ण आहे, त्यामुळे त्या दिवसाला तुम्हाला भेट देता येणार नाही. त्यानंतर रेड जो बार आहे त्यामध्ये तुम्हाला शासकीय सुट्टी दिसणार आहे, त्यामुळे त्या तारखेला तुम्ही व्हिजिटिंग डेट ठेवू शकत नाही. त्यानंतर जो ग्रीन बार आहे त्या ठिकाणी स्लॉट निवडलेला आहे आणि जो व्हाईट कलरचा किंवा जो राखाडी कलरचा आहे तो स्लॉट तुमच्यासाठी उपलब्ध आहे, त्या ठिकाणी तुम्ही स्लॉट निवडू शकता. यानंतर तुम्हाला प्रोसीड करायचं आहे, पण त्यासाठी तुम्हाला टिक करावं लागणार आहे. पहिला ती माहिती काय दिलेली आहे ते व्यवस्थित समजून घ्या. तुम्ही जी टिक करणार आहे त्या ठिकाणी तुम्ही कोणत्या गोष्टीची हमी देत आहे ते समजून घ्या. उपरोक्त प्रमाणे मी सादर केलेली सर्व माहिती खरी असून सादर केलेली कागदपत्रे बनावट नाहीत. सादर केलेल्या कागदपत्रांची मूळ प्रती व बँक पासबुकसह मी इतर तपासणीकरता हजर राहीन व सादर केलेली माहिती चुकीचे आढळून आल्यास भारतीय दंड संहिता अधिनियम तसेच लागू होणाऱ्या अन्य कायद्याखाली मी शिक्षेस पात्र राहीन याची मला जाणीव आहे. आता या गोष्टीची तुम्ही हमी देताय, त्यामुळे ही हमी तुमची परफेक्ट असेल तर तुम्ही क्लिक करायचं आहे आणि सबमिट करायचं आहे. फॉर्म सबमिट झाल्यानंतर तुम्हाला प्रिंट अपॉइंटमेंट लेटर यावरती क्लिक करून तुम्हाला या फॉर्मची जी प्रिंट आहे ती अपॉइंटमेंटची प्रिंट तुम्हाला काढायची आहे. आणि जो तुम्ही दिनांक निवडलेला आहे, जो तुम्ही दिवस निवडलेला आहे, त्या दिवशी तुम्हाला तुमच्या ज्या सुविधा केंद्र आहे किंवा तुमचे जे बांधकाम सुविधा केंद्र आहे त्या ठिकाणी तुम्हाला म्हणजेच WFCला तुम्हाला जाऊन भेट द्यायची आहे आणि तुमचा क्लेम स्वीकारायचा आहे.